आज मी बनवणार आहे रताळ्याचे उपवासाचे गुलाबजामुन. तर इथं मी पावशेर रताळे घेतलेत. कुकरच्या खाली पाणी टाकायचंय. रताळ्यामध्ये पाणी नाही घालायचं, कारण असेच शिजवून घ्यायचे. रताळे उकडून घेऊस तर हे पाक करून घेऊया. तर इथं मी पावशेर साखर घेतली, रताळे पण पावशेरच घेतले. तर आता थोडंसं एक साखर भिजेपर्यंत पाणी त्याच्यामध्ये ओतूया आणि ह्याचा पाक करून घेऊया. तर बघा आपला पाक तयार आहे. तर हा पाक जास्त कडक नाही करायचा, थोडासा कच्चाच करायचा, एक तारी करायचा. रताळे आपले शिजलेत का? तर हे बघा रताळे शिजलेत. तर आता ह्याचा आपण साल्ट काढून घेऊया. बघा रताळे आपण सोलून घेतले. तर आता एक पुरणाची चाळणी घेतली आहे. तर आपण हे असं वाटून घेऊया. खिसून घेतले तरी चालेल. तर बघा हा किस आपला रताळ्याचा वाटून तयार आहे. तर आता ह्याच्यामध्ये आपण मिल्क पावडर टाकूया. मिल्क पावडर एकदम नाही टाकायची, लागेल तशी टाकायची वरवर. आणि हे असं मळून घेऊया.
पीठ मळून तयार आहे. आता आपण ह्याचे गुलाबजामुन बनवून घेऊया. तेल ओतूया तळण्यासाठी. तेल जास्त तापू द्यायचं नाही, थोडंसं कमी तापू द्यायचं. आता हे गुलाबजाम आपण सोडून घेऊया आणि गॅस बारीक. बघा, हे गुलाबजामुन आपले तळून तयार आहेत. तर हे आता एक ह्याच्यामध्ये काढून घेऊया प्लेटमध्ये आणि थंड झाल्यानंतरच पाकामध्ये टाकूया. आता दुसरे गुलाबजामुन तळून घेऊया. तर अशा प्रकारे आपले रताळाचे उपवासाचे गुलाबजाम तयार आहेत.